धुळे जिल्ह्यातील 93,000 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वितरण. ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत धुळे जिल्ह्यातील 93,048 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वितरण तसेच 50,000 लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण सोहळा आज उत्साहात पार पडला. तसेच गोरगरीब, गरजू आणि बेघर कुटुंबांना हक्काचे घर मिळावे यासाठी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMAYG अंतर्गत महाराष्ट्रासाठी दुसऱ्या टप्प्यात 20 लाख नवीन घरे मंजूर करण्यात आली. तसेच 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता देण्यात आलाय. आज पुणे येथे भारत सरकारने कणखर गृहमंत्री माननीय अमित शहा यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने हा निधी वितरित केला. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण धुळे जिल्हा परिषद येथे करण्यात आले. अनेक लाभार्थी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान लाभार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. त्यांना हक्काच्या घराचा आनंद मिळवून देण्याचा सोहळा पार पडला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तसेच केंद्र व राज्य सरकारच्या प्रयत्नातून सबका साथ सबका विकास या संकल्पनेला बळ मिळत आहे. प्रत्येक गरजू कुटुंबाला स्वतःचे घर मिळावे यासाठी हे पाऊल निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. या प्रसंगी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे, आमदार रामदादा भदाने, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अरविंदजी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिलीप साळुंके, धुळे.